MSRLM विभागातील त्या महिलेने केलेले आरोप बिनबुडाचे. महिलेने केलेली तक्रार मागे घेत महिलेने मागितली माफी, अधिकाऱ्यांना दिलासा. पूर्णा पंचायत समितीमधील महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियान विभागावर अधिकाऱ्यावर 2 दिवसापूर्वी करण्यात आलेल्या गंभीर आरोपांना आता अनपेक्षित वळण मिळाले असून महिलांशी अयोग्य भाषेत बोलणे, रात्री उशिरा मीटिंग घेणे, मनमानी वेतन कपात करणे आणि गैरवर्तनाचा आरोप करणाऱ्या तक्रारदार महिलेनेच आता आपली भूमिका पूर्णपणे बदलत सर्व आरोप मागे घेतले आहेत. तिने केलेले आरोप बिनबुडाचे असल्याचे जाहीर करत संबंधित अधिकारी महेश लिमशेटे यांनी एकमतशी बोलताना खुलासा केला आहे.
माझ्यावरती जे गैरवर्तनाचे आरोप करण्यात आलेले आहेत त्या संदर्भामध्ये मी आपणा सर्वांना असं सांगू इच्छितोय की जे काही आरोप आहेत ते बिनबुडाचे आरोप आहेत. मी महेश लिमशेट्टे, प्रभाग समन्वयक, कावलगाव येथे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत कार्यरत आहे. तर या ठिकाणी मी जे आहे महिला सक्षमीकरणाचा हा जो उपक्रम आहे याच्यामध्ये मी काम करतो आहे. तर माझं सर्व जे काही काम आहे ते सर्व महिलांसोबत आहे. म्हणून जर मी महिलांसोबत काम करतोय म्हणजे माझ्यावरती आरोप कुठलेही करावेत असं याचा अर्थ होऊ नाही शकत. त्यामुळे माझ्यावर जे पहिलं जे आरोप करण्यात आलेला आहे की मी महिलांसोबत अश्लील चाळे करतोय किंवा महिलांकडे वाईट नजरेने पाहतोय, हा मुद्दा सर्रास खोटा आहे. कारण का एवढ्या महिलांसोबत काम करतोय, ह्या माझ्या CRP ताई आहेत, माझ्याकडे 23 केडर आहे, 23 केडरमध्ये 3000 महिला या ठिकाणी काम करत असतात. जर मी या 3000 महिलांसोबत जर असं वागत असेल तर हे योग्य असू शकत नाही आणि या 3000च्या लोकांना हे कळणार नाही असं होऊ शकत नाही. जर मी त्यांच्याकडे वाईट नजरेने पाहत असेल किंवा अश्लील नजरेने पाहत असेल तर हा मुद्दा सर्रास खोटा आहे असं मी आपणास सांगू इच्छितोय. दुसरा मुद्दा जो आहे जे गुगल मीटच्या बाबतीमध्ये, अभियान हे महिलांच्या वेळेनुसार चालणारं आहे. त्यामुळे अभियानामध्ये आम्ही रात्रीसुद्धा त्या ठिकाणी मिटिंग्सला जातो, महिलांचे मिटिंग्स होतात. त्यामुळं दिवसभर CRP ताईसुद्धा कुठे कामात असू शकतात, म्हणून संध्याकाळच्या टायमिंगमध्ये आम्ही हे मिटिंग्स आयोजित करतो, ते पण ऑनलाईन. आणि हे मिटिंग्स जे असतात ओपन असतात आणि ओपनमध्ये त्यांच्या फॅमिलीतले सर्व लोक हे ऐकत असतात. जर मी त्यांच्याशी जर काही वाईट भाषेत बोलत असेल किंवा त्यांना वेगळं वाटेल असं बोलत असेल तर यांचे कुटुंबातील सदस्य जे आहेत ते गप्प बसले असते का, हे आपण विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणून मी आपणास सांगितो हा सुद्धा मुद्दा एकदम चुकीचा आहे. तिसरी गोष्ट, जे काही यांनी मानधनाबद्दल बोललेलं आहे, हे मानधनाचं जे काय आहे ते मूल्यांकन दिलेलं असते जे राज्य कक्षाने या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर हे राज्य कक्षच नाही आहे तर जिल्हा कक्षाच्या हातात सुद्धा कोणाच्या नाही आहे, जे वरून ठरलेलं आहे. त्यानुसार यांचं जे काही काम असेल त्या कामानुसार ते मानधन पडत असतं. आणि हे जे मानधन जे यांना कमी जे पडलेलं आहे हे प्रभाग संघ जे की धर्मदायमध्ये नोंद झालेली आहे, स्वायत्त संस्था आहे, त्यांनी तो ठराव घेतलेला आहे.
त्यामुळे त्या ठरावामध्ये त्याने असं घेतलं की या मिटिंग्समध्ये ज्या महिला उपस्थित नाही आहेत त्यांचं मानधन काढू नये. अशा प्रकारच्या ह्याच ताई नाही आहेत तर अशा बाकीच्या 7 ताई आहेत ज्या की त्या मिटिंग्सला नव्हत्या आणि त्यांनी बाकीच्यांनी हे मान्य केलेलं आहे. संस्थेनं हे जे काही निर्णय घेतले CLFनं ते त्यांना मान्य आहेत. म्हणून मानधन हे माझ्या हातातली गोष्ट नाही आहे, पूर्ण त्या संस्थेच्या हातातली गोष्ट आहे. तिसरी गोष्ट आहे जी की यांनी आमच्या वरिष्ठ अधिकारी आदरणीय श्रीमती रश्मी खांडेकर मॅडम यांच्या विरोधात सुद्धा गलिच्छ भाषेमध्ये खालच्या शब्दामध्ये असे भाष्य त्या ठिकाणी केलेलं आहे, जे की मॅडमचा याच्याशी कुठलाही तिळमात्रा संबंध नाही आहे, तरीसुद्धा यांच्यावरती आरोप केलेला आहे, हे चुकीचं आहे. आणि आता सर्वात शेवटचं मी आपणास सांगू इच्छितोय की हे जे काही प्रकरण घडलेलं आहे हे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, उमेद अभियान, ज्याच्यामध्ये लाखो करोडो महिला काम करत असतात आणि या महिलांचं जे अभियान आहे या अभियानाची सुद्धा या ठिकाणी बदनामी झालेली आहे. म्हणून मी सांगू इच्छितोय हे जे काही प्रकरण घडलेलं आहे या संदर्भामध्ये संबंधितांनी स्वइच्छेने या ठिकाणी माफी मागावी, कारण हे जे आम्ही सहन करणार नाही आहेत, या माझ्या सर्व ताईसुद्धा सहन करणाऱ्या नाही आहेत. म्हणून आमचं एकच हक मागणी आहे की यांनी या ठिकाणी माफी मागावी. धन्यवाद.
त्यांनी आहे तसं.
हा, 2 कोटी रुपये जी बोलल्या जात आहे, मी प्रथम तुम्हाला सांगू इच्छितोय की 2 कोटी ही रक्कमच नाही आहे प्रभाग संघामध्ये. जर आपण एखाद्यावर आरोप करत असाल तर त्याची पूर्णतः आपल्याकडे माहिती असणं गरजेचं असते. आणि मी या ठिकाणी 1.5 वर्षापासून आलेला आहे. प्रभाग संघामध्ये 1 रुपये जरी कुठे जात असतील तरी त्याची नोंद प्रभाग संघामध्ये असते आणि याच्यासाठी मी एकटा जबाबदार नाही आहे किंवा हे जे खातं जे आहे ते माझ्या अगाधिरात नाही आहेत, तर ते प्रभाग संघाचे पदाधिकारी हँडल करतात आणि त्यांच्या सहीने हा पैसा खर्च केला जातो. त्यामुळे हा पैसा मी कुठेही माझ्या हाताने किंवा मला हक्क तो नाही आहे आणि तो असा कुठे झालेला नाही आहे, हे पण आपण सांगू इच्छितो.
तर मी रागाच्या भरामध्ये बोलून गेले होते आणि आदरणीय रश्मी खांडेकर मॅडमला पण बोलले होते आणि आमचे प्रभाग समन्वयक यांना पण बोलले होते. त्याबद्दल मी माफी मागते. धन्यवाद. मी महिलांविषयी थोडंसं गलिच्छ भाषा वापरली होती, त्याबद्दलसुद्धा माफी मागते आणि लिमशेटे सर यांची पण माफी मागते. ठीक, धन्यवाद.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.